लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु.
सपन जय गुरु,
आज आपल्यासोबत एक भक्त आहेत, त्यांना जे काही अनुभव आहे ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय जय गुरु.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
किशोररावसाहेब जगताप, नांदपूर.
मूळ गाव कुणीकडे?
नांदपूर, नांदपूर.
नागपूरचे आहे तुम्ही. अच्छा. तर तुमच्या जीवन प्रवासात श्री समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव तुम्हाला आलेले आहेत तर ते अनुभव सांगा.
आमच्या बाबाचा अनुभव आहे.
हो,
कोजागिरी होती.
बरं.
बाबा म्हणजे कसं लहानुजी महाराजाचे परमभक्तच होते.
अच्छा,
बाबाजी असताना म्हणजे बाबाजीची सेवा बाबाच्या हातात सेवा करायचे.
सेवा करायची. हो, गाव जवळच आहे.
हो, नांदपूर.
बरोबर आहे.
तर बाबाने एक मला त्यांचा अनुभव सांगितला होता.
हो,
कोजागिरीचं दूध आणण्यासाठी गेले होते आर्वीला, सायकल आहे ना.
बरं. हो
त्यांचा एक मित्र होता, त्यांचा एक लंगोटी दोस्त रामकृष्ण गोमाशी म्हणून.
हो, बरं.
तर ते दूध त्यांनी तिथून आणलं आर्वीवरून सायकलने.
हो,
तर बाबाच्या कॅनीमधलं दूध चांगलं राहिलं आणि रामकृष्ण दादाच्या कॅनीतलं दूध नासलं.
अच्छा. कोण रामकृष्ण दादा?
गोमाशी आर्वीचे, ते बाबाचे मित्र होते, लंगोटी दोस्त.
अच्छा. हो हो हो
मग ते दोघेजण इथं आले दूध घेऊन.
हो
तर मग ते त्यांच्या कॅनीचं दूध नासलं, ते निराश होऊन एक साईड बसले. तर बाबांनी त्याला म्हटलं, आमच्या बाबांना म्हटलं का तो रामकृष्ण कोण तिकडे बसला आहे म्हणे एकांती.
हो. हां, असं असं.
तर ते म्हणे बाबा त्यांच्या कॅनीत दूध नासलं म्हणे, दूध तिचे माय, म्हणजे एवढीच गोष्ट म्हणे.
हो, हां,
बाबांनी इटा वगैरे आणायला लावल्या आणि ते चुला ठेवलं, त्याच्यावर गंज वगैरे ठेवलं, ते दूध ठेवलं आणि हे दूध ठेवलं, दोन्ही टाकलं त्याच्यामध्ये, त्याच गंजामध्ये.
हो, दोन्ही ठेवले त्याच्यात का? बापरे
तर अशी कोजागिरी झाली म्हणजे जसं काही अमृत.
बापरे.
ते गोष्ट आमच्या बाबांनी मला सांगितली होती.
हां,
नंतर बाबांचं म्हटलं ही गोष्ट म्हणजे आपल्याला कन्फर्म करायची होती, तर मग तेच गोष्ट ते रामकृष्णदादा गोमाशींनी मला सांगितली.
हो हो हो, असं.
हो, ते असा दृष्टांत बाबाचा.
पहा, हा एक बाबांचा दृष्टांत आहे.
हो, माझ्या जीवनात तर खूप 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 संकट आले, खूप हे झाले, पण बाबाचा आशीर्वाद सुरुवातीपासून आम्ही म्हणजे त्याच मालिकेतले नानपूरलाच राहतो.
तर हो, सांगा ना, तुम्हाला घडलेले सुद्धा सांगा अनुभव. तुम्ही कुठे राहता मग आता? नागपूरला राहता.
हो, माझा शेतीच आहे.
काय व्यवसाय करता? शेती व्यवसाय.
हो
तर एखादा तुम्हालाही आलेला अनुभव सांगा. काय आहे की या चॅनलची निर्मिती अशी झाली आपल्या लहानुजी स्वानुभवची की ज्या व्यक्तींनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे, दर्शनार्थी आहेत, त्यांचे अनुभव आपण एकत्रित करायचे, संकलित करायचे.
हो. माझा अनुभव असा आहे, कारण मी म्हणजे कलकत्त्याला गेलो होतो इथून आणि तिकडे भाऊ राहत होता आसामला.
हो, बरं बरं.
म्हणजे गुवाहाटीहून तिनसुकिया, तिनसुकियाहून दिंजान कॅम्पला.
हो.
तर कलकत्त्याला मी संत्र्याच्या गाडीवर गेलो, तिथून मग मी ते इनाम वगैरे घेतलं, मला इनाम भेटलं.
हो.
मग बाबाजी मला तिकडचा ॲड्रेस माहीत नव्हता, तर मग बाबाजीचाच मी ॲड्रेस टाकला.
बरं. हो काय?
श्री संत लहानुजी महाराज प्रसन्न, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा, श्री क्षेत्र टाकरखेडा.
असं. हो. हो.
तर त्या पत्त्यावर मला बाबाजींनी तिथं पोहोचलं आसाम दिंजान कॅम्पला.
असं काय? हो का?
हो, अनेक अडचणी आल्या. गुवाहाटीहून तिनसुकिया जावं लागते, तिनसुकियाहून तो कॅम्पही माहीत नव्हता मला कुठं आहे दिंजान कॅम्प.
हो. असं काय?
तिथलाच एक ठेकेदार भेटला तो सोबत, मग तिथपर्यंत पोहोचलो.
हो हो.
तिथं ते मिलिटरीचं हे लागलं होतं पूर्ण, असं गेटच्या अंदर कोणाला जाऊ दे नाही.
हो.
ते कागदपत्र म्हणजे सगळे घेऊन चेक करून ते गेटवरून, म्हणजे तेव्हा ते म्हणजे कसं मिलिटरी शासन हे झालं होतं ना, जसं आपल्या एरियामध्ये जसं चंद्रपूर वगैरे नक्षल, तसाच तोही भाग आहे आज.
हो. हो. बरोबर.
तर मिळालं, पत्ताही मिळाला, पोहोचले, घरी मिळालं.
असं काय?
थोडा त्रास झाला पण पोहोचलं बाबाजीने.
हो.
बाबाजी साक्षात दृष्टांत आहे
हो, बरोबर. आणि आज तुम्ही येण्याचं प्रयोजन काय म्हणजे आज सोमवार आहे बा, दर सोमवारची आहे का वारी तुमची?
माझं. मी दर सोमवारला येतो सर. हो हो, दर सोमवारला
आज पहा आता म्हणजे आजचं कसं झालं की बुद्ध पौर्णिमा आली.
माझं म्हणजे आता मी दर सोमवारला स्तोत्र वाचतो बाबाजीचं, पण मी आज गंगापूरला वाचलो तो स्तोत्र बाबाजीचं.
हो काय? असं असं तिथून आले तुम्ही.
तिथं बाबाजीचं हनुमान चालिसा वाचली आणि बाबाजी स्तोत्र वाचलं.
अच्छा. हो, असं काय? असा एक योग आला.
मला तर मध्ये 5-6 याच्यातून म्हणजे संकटातून बाबाजीनं, हो, शेतामध्ये मला हे झालं होतं ते
हो हो. अच्छा. काय झालं? दंश झाला का?
हो, ते बाबा इथचंच मजूर होतं टाकरखेडचं, इथूनच मग लगेच सेवाग्राम वगैरे ते याच्यातून त्याच्यातून वाचवलं बाबाजीनं.
हो का? हो का? हां, असं.
आणि किती कष्ट डाव असं म्हणजे बाकी हेच इथं राईतला गेलो होतो, काटेपूर्णा नदी आहे तिथं अकोला जिल्ह्यामध्ये.
असं. हो हो. त्या अकोला जिल्ह्यात. बरं.
तर तिथं असं लग्नामध्ये गेलो आम्ही राईतला, असं नदीवर गेलो पोहायला, तिथं माणसावर मगर आहे नदीमध्ये.
हां.
अरे बाप.
बाप,
बाकी सगळे पाहुणे पोहून मी मला पोहून तर मी तिथे मी हे झालो होतो.
असं का? त्या नदीमध्ये मगर आहे का?
मग त्या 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 नदीमध्ये खूप बजरंगपूजा मंदिरापासून ते नद आहे राईतला.
बापरे. हो.
तर ते एक पाहुणा आला त्याच्याच घरातला, त्यांनी मग मला केस
हो.
बापरे, मगरान पकडलं होतं का?
नाही पकडलं नाही असं मी डुबत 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 होतो,
म्हणजे सांगत होते का ये बा तू. हो
हो.
तर तेवढ्यातच ते त्यांनी उडी टाकली
हो हो.
हो.
त्या नवरीच्या चुलत्यांनी, मुलग्यांनी वाचवलं.
वाचवलं त्यांनी.
वाचवलं,
अनेक संकटातून बाबाजीनं तारलं आपल्याला.
तारलं तारलं, बरोबर.
आज सोमवारी आला शंकराचा दिवस.
हो, काही ॲक्सिडेंट झाला होता STनं
पौर्णिमा आहे, 2-3 योग आहे.
हो.
याच रोडवर.
असं काय?
पण कठोर परीक्षा आहे, बाबाजी खूप परीक्षा घेते भक्ताची, पण लक्ष राहते त्यांचं.
हो हो.
हो हो, लक्ष नाही ते.
हो
तर दादा, आपल्या चॅनलचा उद्देशच हा होता की आता तुमच्या वडिलांनी जसं पाहिलं आहे, तुमच्या वडिलांचा तुम्ही दृष्टांत सांगितला की त्यांच्या नजरेमधून, जसं आता काकूचा आपण आत्ताच अनुभव घेतला, काकूच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत बा हे बाबाजीची महिमा कळली पाहिजे, पोहोचली पाहिजे, ते कार्य या लहानुजी स्वानुभवच्या माध्यमातून सुरू आहे.
हो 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 हो,
तर अलीकडं असं झालं आता की हा जो चॅनलचा मुख्य उद्देश आहे, हा मुख्य उद्देश सफल होताना दिसत आहे.
बरोबर. हो हो हो,
तुम्ही बाबाजीला पाहिलं नसूनही तुम्हाला साक्षात्कार घडून राहिले.
साक्षर आहे. हो
म्हणजे हा एक उद्देश घेऊन ज्या उद्देशाचं आपण उद्देशाने प्रेरित होऊन हे चॅनल निर्माण केलं, तर अगदी तंतोतंत तसंच घडत आहे आणि तुम्हा लोकांचे अनुभव हे इतर लोकांपोहोचवणं
हो म्हणजे आमच्या बाबाच्या हातावरच आहे हे शेत घेतलं, तिकडलं शेती वगैरे.
असं काय.
म्हणजे बाबाला असा ध्यास होता का शेतातलं पूर्ण असं सोयाबीनची म्हणजे तुरीची गंजी असो, चण्याचं हे असो, ते गंजी हे टाकून माल टाकून ये बाबाजी असताना सेवा करे.
हो, असं काय, सेवा कार्यासाठी ध्यास होता त्या.
बाबाजी जेव्हा वारले तेव्हा बाबाचे म्हणजे ते नदीवर पुजारी चालला होता
हो.
हो, असंच.
पाणी आणण्यासाठी, तर एवढी गर्दी तर पोलिसांनी म्हणजे नदीचं भरभर पाणी आणला का याच्यासाठी, तर तो गेटहून चढला तर पोलिसांनी असा दंडे वगैरे बाबाचा हात दिला ते थांबले.
हो हो, असं.
बाबाचा म्हणजे निस्वार्थी सेवा, म्हणजे अशा काही म्हणजे खंडीनं पोळ्या लाटे रात्रभर.
हो, बरोबर आहे. असं असं.
आणि बाबा म्हणजे त्यांना थकवा आला, झोप येत असली तर बाबाजवळ येऊन बसले, तर बाबा स्वतः तंबाखू घोटे आणि आमच्या बाबाला खायला देते.
हो हो, प्रसाद.
अशी म्हणजे रुची म्हणजे फुरताही एका अशी झोप नाही काही, असं बाकीच्यांना जवळ नाही होती, चापी करून दे बाबा, बाबाजी चापी करून दे, बाबाजी हातपाय जवळ नाही होते अशा अशा.
हो हो, बरोबर. ज्यांच्यावर त्यांचं प्रेम होतं त्याच लोकांच्या हाताने ते सेवा घडवून घेतली.
ते बरोबर. बरोबर.
बाबाला एका याले म्हणे कोणता तरी कार्यक्रम होता, मांग म्हणे तुला काय पाहिजे ते, जे मागशील ते म्हणे तुला.
हो
तर बाबाच्या बाजूने एक शिंदी बसला होता.
हो
बाबानं सांगितलं, ते बाबाला काही आमच्या वडिलाला काही समजलं नाही.
हो
त्या शिंद्याने घेतला त्यावेळेस तू लाखो रुपयाचा मटका.
हो, मटके लोक ते तसेच घ्यायचे.
दुसऱ्या दिवस तो दुसऱ्या दिवस शिंदे आला, त्याने सांगितलं, अरे म्हणे तुम्ही माझ्या दिला पण मीच घेतला म्हणे.
हो हो
मग बाबा बसले साईडनं, बाबाजी असताना निराश होऊन असे धूत तिचे माय म्हणे, तुला काही समजलं नाही म्हणते, जाय म्हणे तुझ्या शेतीमध्ये तुला खाता खाता तुझ्या कुटुंबाला सरणार नाही म्हणे.
हो हो.
बस झालं, तेच तर पाहिजे होतं.
हो हो,
झालं, तोच आशीर्वाद पाहिजे.
तोच आशीर्वाद.
तो काय की अपेक्षित पैसा आहे.
आशीर्वाद मिळाला. दादा, तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो,
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय राम महाराज
समर्थ लहानुजी महाराज की
महाराज की जय.
की जय.
जय.